नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त कढी. आणि कढी सुद्धा प्रकार असतात, आंबट गोड. तर मी आज आंबट आणि गोड दोघी प्रकार करणार एकत्रच. तर चला मग आता करूया सुरुवात. तर बघा इकडे दही घेतलेले आहे, दही घेतलेले. आता आपण अंदाजे आपल्याला जेवढं दही लागलं तेवढं घेऊन घ्यायचं आहे. आणि असं घट्ट घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर अंदाजे मी एक वाटी दही घेतलेलं आहे, म्हणजे छोटी वाटी समजा तुम्ही, छोटी वाटी दही घेतलेलं आहे. आता आपण अगोदर मसाला तयार करून घेऊ. तर इथं बघा मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे देठ काढून घ्यायचे. मिरची जास्त लांब असल्यामुळे त्याचे दोन दोन असे काप करून घेते मी तुकडे. आणि इकडे बघा मी जिरं घेतलेले एक चम्मच आणि अख्खी लसणाची कांडी घेतलेली मी, कारण लसूण जास्त घालणार आहे मी, लसणामुळे छान अशी चव लागते. तर लसूण, जिरं आणि हिरवी मिरची छान असं बारीक करून घ्यायचे. तर बघा मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे साईडला ठेवाय ठेवायचं आहे. आता इकडे मी दही घेतलेली आहे. आता या दहीमध्ये थोडंसं मी आपल्या हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे ते मिक्स करणार आहे. हे पीठ घातल्यामुळे छान अशी घट्ट कढी येते आणि चव पण खूप छान लागते. तर दही आणि डाळीचं पीठ हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे छान मिक्स झालेले आहे, गठ्ठूळ बिलकुल नाही आहे. आता मी त्याच्यात पाणी ॲड करते आणि अजून परत मिक्स करून घेते. आपल्याला जेवढी कढी पाहिजे तसं पाणी ॲड करून घ्यायचे अगोदरच. आता गॅस पेटवू. तर कढई छान गरम झालेली आहे. आता आपण तेल टाकू. आता तर आपण जो मसाला बारीक केलेला आहे तो टाकू आता कढईमध्ये. मसाला छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता ॲड करते मी. कढीपत्ता पण छान असा दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. कढीपत्त्यामुळे खूप छान चव येते. तर मसाला तयार झालेला आहे मस्त. त्याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर टाकते मी आता. हळद पावडर तेलामध्येच परतून घेणार आहे मी. तेलामध्ये टाकल्यामुळे कलर छान येतो. आणि आता आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते ॲड करायचं आहे आता. थोडंसं मी मिक्सरच्या भांड्यात मसाला होता म्हणून मी थोडं पाणी टाकून ते ॲड करून घेते आणि दोन मिनटं परतून घेते अजून. तर बघू शकता तुम्ही कढीसाठी कढीसाठी मसाला एकच नंबर झालेला आहे. छान असा तेल पण खूप छान सुटलेलं आहे. आता आपण जे दही घेतलेलं होतं ते ॲड करायचं आहे आता. आणि एका हाताने दही टाकायचं आहे, कारण आपण जर ढवळलं नाही लगेच तर कढी फुटू शकते. गड्डा एक कडे आणि पाणी एक कडे असे भाग होऊन जातात, त्याचे फुटल्यासारखे होऊन जाते. आता आपल्याला जेवढी कढी लागेल तेवढं पाणी ॲड करायचं आहे अजून परत. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला गोड करायची कढी म्हणून साखर ॲड करते मला दोन चम्मच. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका. मी थोडी आंबट आणि गोड अशी करणार आहे. तुम्हाला जर जास्त गोड लागले तर तुम्ही साखर वाढवू शकता. आता आपल्याला पाच मिनटं असं ढवळत राहायचं आहे आणि गॅस कमी ठेवायचा आहे. गॅस फुल जर केला तर कढी फाटू शकते किंवा फुटू शकते. तर आता आपण गॅस कमी ठेवायचा आणि पाच मिनटं परत असंच ढवळत राहायचं आहे.
तर बघा आपले आंबट गोड कढी तयार झालेली आहे मस्त आणि उकळी पण यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण त्याच्यात कोथिंबीर ॲड करू आणि आता परत मी दोन मिनटं असं ढवळत राहते. एकच नंबर कढी तयार झालेली आहे आपली मस्त. तर बघा आपले आंबट गोड कढी तयार झालेली आहे आणि मस्त उकळी पण आलेली आहे. बघू शकता तुम्ही, एकच नंबर कढी तयार झालेली आहे. वा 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 वा, बघूनच तोंडाला पाणी सुटते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.